जे जे
गाडीच्या डॉक्युमेंटबद्दल काय सांगता?
गाडीच्या डॉक्युमेंटबद्दल काय, जे RC वगैरे आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट पूर्ण जागेवर अवेलेबल असतात.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे बगैर डॉक्युमेंटचं कोणताच व्यवहार नाही?
हा, व्यवहार नाही, बघा डॉक्युमेंटचा व्यवहार नाही, पूर्ण डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर असतात. बघा डॉक्युमेंटवाला व्यवहार आपल्याकडे चालत नाही. याच्यानंतर आपण पाहू 2018ची टाटा एस आहे मित्रांनो. टायरा याचे बटन कंडिशनमध्ये आहे, MH 23मध्ये अवेलेबल आहे. अशा छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. 3,80,000 हिचा असा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो, जे कमी जास्त होणार आहे. जास्त तर नाही करणार मित्रांनो, पर कमी करणार आहे. पर ते म्हणणारी म्हण म्हणतात ना मराठीमध्ये, कमी जास्त होईल समोरासमोर, तर त्या हिशोबानं म्हणतो मित्रांनो, बाकी काही नाही. तुम्ही या एकदा भेट द्या, आपण करू याच्यात बसून जे काय करायचं असेल ते. हां, बसून करू, चहा घेऊ, सगळं पद्धतशीर करू, त्याच्यात काय अडचण नाही. त्याच्यानंतर आपण पाहतोय जितो, महिंद्राचा जितो, जे मार्केटमध्ये चालत आहे ना मित्रांनो, महिंद्राचा जितो 716 ते वाला मॉडेल आहे हे 716 वाला 2016चा आहे मॉडेल हे. 2,60,000 हिचा असा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पेपर हे नवीन भेटणार आहे मित्रांनो. हा 716 म्हणजे जे मार्केटमध्ये असतात ते वाला जितो आहे मित्रांनो. 711 मोठी ज्याला आपण म्हणतो ते वाला मॉडेल आहे. पेपर याचे
बिलाल भाऊ, काय मायलेज देते ही गाडी?
ही मायलेज देते पा 25चा तर सांगतो आपण, हो 25चा मायलेज देते ती, त्याच्यावरच देणार पण खाली नाही देणार.
25.
त्याच्यानंतर आपण पाहू याला मिठ्ठू म्हणून ज्याला ओळखतो आपण, जे झीप ॲक्सल, टाटाच्या सर्वात लहान गाडी आणि कमी बजेटमध्ये जे गाड्या असतात आणि म्हणजे ज्याला छोटा मोठा कारोबार करायचा असतं, हा थोडंफार आपला बजेटमध्ये, तर त्या हिशोबाने गाड्या खूप छान असतात. हे 2019ची गाडी आहे, नवीन पेपरामध्ये, म्हणजे 2 वर्षाची पासिंग आणि 1 वर्षाचा याचा तुम्हाला इन्शुरन्स नवीन भेटणार. 2019ची गाडी आहे. 2.5 लाख रुपये आपण हिचा ऑफर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त निगोशिएबल होईल. याच्यावर लोन पण होणार, लोन पण करून देऊ मित्रांनो, तुम्ही या एकदा भेट द्या. त्याच्यानंतर आपण पाहू हे जीप एक्सल, सेम गाडी आहे मित्रांनो.
सेम गाडी.
हे 19-20चा मॉडेल आहे. याचा बी आपण 2.5 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये बी कमी जास्त होईल. त्याच्यानंतर आपण याचे बी पेपर तुम्हाला 2 वर्षाची पासिंग आणि 1 वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार. त्याच्यानंतर आपण येऊ जीप, म्हणजे हे सेम मॉडेल आहे पण हे एक्स्ट्रा लॉंग नाही आहे, म्हणजे साधावाला मॉडेल आहे. याच्यामध्ये 3 मॉडेल येतात मित्रांनो. एक एकदम साधा, म्हणजे जे वायरनं बंद करतो ना आपण ओढून, ते सर्वात साधा, आणि जे शूजवर बंद होतो तर सेन्सरमध्येच येतात, पण त्याला हे मधला मॉडेल आहे. हे टाटा एस जीप आहे. तर हे याचा आपण 2,20,000 रुपये असा ऑफर ठेवलेला आहे, ते निगोशिएबल आहे, पेपर याची बी नवीन भेटणार. त्याच्यानंतर आपण येऊ पुढं टाटा एस, 2,20,000 रुपये दिलेला आहे, ते अडीच अडीच लाख रुपये ऑफर आहे, 2.20, 2,20,000.
हो, याचा काय ऑफर दिलं तुम्ही? तिचा अडीच अडीच आणि हिचं 2 लाख.
त्याच्यामध्ये बी निगोशिएबल आहे, कमी जास्त थोडंफार आपण करून घेऊ.
त्याच्यानंतर आपण येतो 2016ची टाटा एस आहे आपल्या समोर. पेपर याची रनिंग कंडिशनमध्ये आहे, गाडी अशी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. MH 13 passing आहे. हां, 3,20,000 रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे, कमी जास्त याच्यामध्ये होणार आहे मित्रांनो. हां,
2000 कधीचे म्हटले?
2016ची आहे.
2016.
हां,
तर भाऊ, अपकमिंग गाड्याचा कोणकोणता स्टॉक अजून येणार आहे तुमच्याकडं?
अपकमिंग गाड्याचा स्टॉक म्हणजे 3015 झाली, त्याच्यानंतर आपली 3019 झाली, जे मार्केटमध्ये चालणारी गाडी आहे तर त्याच्यामध्ये. आणि आजच्या याच्यामध्ये आणखीन येणाऱ्या गाड्या आपल्यापाशी, जे बोलेरो पिकअप झाली 19ची येणार आहे आपल्यापाशी 1.7. हां, जे म्हणजे त्याचं काम चालू आहे, 2019ची 1.7 येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे टाटा एस येणार आहे, आणखीन 1700, दोन टाटा एस येणार आहे आणि एक दोन 1700 अशोक लेलँड दोस्त येणार आहे. म्हणजे 2-3 दिवसात जे येणारा माल आहे, बराच स्टॉक येणार आहे.
स्टॉक येणार.
जे घेतलेल्या गाड्या आहे 2-3 दिवसात ऑफिसवर ते पोहोचणार आहे ते गाड्या. त्याच्यानंतर आपण पाहू 2012 11-12ची ही अशोक लेलँड दोस्त, 2011-12ची अशोक लेलँड दोस्त आहे. याचा ऑफर आपण असं ठेवलेला आहे, 2,20,000 रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे. पेपर याचे रनिंग कंडिशनमध्ये आहे, एका वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण पाहू 2013ची अशोक लेलँड दोस्त, 2013ची अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 2.5 लाख रुपये. त्याच्यामध्ये बी निगोशिएबल आहे, कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही एकदा येऊन भेट द्या. गाडी ही बी चांगली आहे मित्रांनो, पेपर याचे बी एक एक वर्षाचे भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढे येऊ, हे 2011-12ची आहे. हिचं बी 2,20,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. रनिंग कंडिशनमध्ये गाडी आहे, गाड्या पूर्ण एकदम ओके गाड्या आहे, पेपर बी पूर्ण ओकेच भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण येऊ टाटा एसवर.
टाटा एस गोल्ड आहे का?
हा, टाटा एस गोल्ड 2020चा मॉडेल आहे. 4.5 लाख रुपये ऑफर आहे. पेपर याचे रनिंग कंडिशनमध्ये आहे, टायरा वायरा कंडिशन चांगली आहे. 2020चा मॉडेल आहे. आणि हे BS 6मध्ये नाही येत, BS 4मध्ये येतो, BS 4मध्ये येतो, हे फरक आहे.
BS.
लोन वगैरे याच्यावर बी 80 ते 90% लोन होऊन जातो. हिचा 4.5 लाख रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे, कमी होऊन जाईल, निगोशिएबल आहे, कमी होऊन जाईल मित्रांनो.
कमी होऊन.
त्याच्यानंतर आपण येऊ 2020ची ही गाडी आहे, डिझेल गाडी आहे ही बी. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4.5 लाख रुपये, कमी जास्त होऊन जाईल. पेपर 2 वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे आपल्याला नवीन भेटणार आहे मित्रांनो. हां, त्याच्यानंतर आपण पुढे येऊ, हे 2022ची पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. पेट्रोल टाटा एसमध्ये हे पेट्रोल आहे. याचा ऑफर आपण 3,25,000 रुपये ठेवलेला आहे मित्रांनो. ते बी निगोशिएबल आहे, कमी जास्त होऊन जाईल. त्या विचार
भाऊ, एक विचारायचं होता, पेट्रोल आहे, डिझेल आहे, CNG मध्ये पण ह्या गाड्या राहतात का?
हा, राहतात ना दादा.
CNG भेटेल का इथं आपल्याकडं?
CNG तर सध्या तर नाही आहे. CNG आपण विकली, दोन गाड्या होत्या आपल्याकडे, दोन्ही गाड्या विकली. एक सुपर कॅरी तर भेटत ना आपल्याकडे, अवेलेबल करून देतो ना आपण, काही दिक्कत नाही, अवेलेबल करून देतो.
जर कोणाला पाहिजे असेल तर अवेलेबल
ज्याला प्लस CNG plus petrol पाहिजे ती बी गाडी भेटते. सुपर कॅरीमध्ये आपण दिले ना 2-3 गाड्या सुपर कॅरीमध्ये आपण CNG plus petrol गाड्या दिले, काय अडचण नाही. हे पेट्रोल गाडी होती. याच्यानंतर आपण पुढे डिझेल गाडी आहे, 2020ची गाडी आहे. पेपर हिची बी 2 वर्षाची पासिंग आणि 1 वर्षाची इन्शुरन्स हे नवीन भेटणार आहे. आणि याच्यावर 4.5 लाख रुपये हिचा बी आपण ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. आणि दसरा बंपर ऑफर बी आपण ठेवलेला आहे मित्रांनो, ते तुम्हाला पुढं बघण्यात येईल मित्रांनो. आपण काय ऑफर ठेवलेला आहे तर ते हे 2021ची, हे 2000 समजा सॉरी 2020ची गाडी आहे, 4.5 लाख रुपयेचा ऑफर आहे मित्रांनो. ते बी निगोशिएबल आहे, लोन वगैरे फॅसिलिटी सगळे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण येतोय 2020ची सुपर कॅरी. 2020ची सुपर कॅरी आहे मित्रांनो, पेट्रोल गाडी आहे, अशी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 2 वर्षाची पासिंग नवी आहे, 1 वर्षाचा इन्शुरन्स हे नवीन भेटणार मित्रांनो. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4 लाख रुपये, ते बी निगोशिएबल आहे.
4 लाख.
4 लाख रुपये निगोशिएबल आहे, कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो आम्ही एक तुम्हाला सांगतो का FaTFaTi BaBa जे तुमच्याकडे एवढे समजा व्हिडिओस, नवीन नवीन व्हिडिओस लांब लांब जाऊन जे सगळे म्हणजे व्हिडिओ तुमच्याकडे आणतात मित्रांनो, ते तुम्ही त्यांना जेवढं प्रोत्साहन देईन म्हणजे तुम्ही त्यांचं जेवढं मनोबल वाढवान ते तेवढे व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार मित्रांनो. तर तुम्ही त्यांना माझ्या एक म्हणजे मी मनातून एक सांगतो का तुम्ही त्यांना जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त म्हणजे त्यांना सबस्क्राईब करा मित्रांनो. तर म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला आणखीन ढेर सारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकणार आणि नवीन नवीन जे बाजार झालेले आहेत त्यांच्याकडे जाऊन पण ते तुम्हाला व्हिडिओ टाकणार मित्रांनो. आणि फसवणूक खूप सारी होत आहे मित्रांनो मार्केटमध्ये, तर जेणेकरून तुम्ही म्हणजे माझं म्हणणं हेच आहे का सगळी चौकशी करून पेपरबाजी बघून आणि त्याच्यानंतर तुम्ही हे गाड्या म्हणजे घ्या. यांचं याच्यामध्ये काही ते राहत नाही मित्रांनो, यांचं काम आहे फक्त तुमच्याकडे जानकारी द्यायची. यांना गाड्याबद्दल काही माहिती राहत नाही मित्रांनो. फक्त हे काय करतात, तुमच्याकडे आमच्याकडे जे काही स्टॉक राहतो मित्रांनो ते तुम्हाला फक्त व्हिडिओ जरिये तुमच्याकडं पोस्ट करून देतात. तुम्ही फक्त त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा. हां, नंतर तुम्ही गाडी घेतली, गाडीमध्ये तुम्हाला फसवणूक झाली तर यांच्यामध्ये यांचा दोष राहत नाही मित्रांनो. हे जेणेकरून तुम्ही लक्षात घेऊन घ्या, म्हणजे यांना बी प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला बी प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. कसं आहे मार्केटमध्ये खूप सारी लई सारे म्हणजे एवढे झालेले आहेत ज्यांचे आम्ही सांगू इच्छितो तुम्हाला का तुमच्या म्हणजे माझा म्हणण्याचा मेरा मतलब एक मैं हिंदी में एक थोड़ा सा बात करना चाहूँगा. मराठी मला बी खूप चांगली येते मित्रांनो, महाराष्ट्राचा माणूस आहे, मराठी तर चांगली बोलतोच, पण कधी मध्ये काय राहतंय कॅमेरेसमोर बोलणं म्हणजे थोडंफार माणूस अटकतो, त्या हिशोबानं मी तुम्हाला हिंदीत सांगतो मित्रांनो. मेरा बोलने का मतलब यही है दोस्तों, क्या मार्केट में जो है बहुत सारे गाड़ियों के बाज़ार हो गए हैं, तो जो फसवणूक होती है, हम नहीं बोलेंगे किसी का नाम, हम नहीं बताना चाहेंगे, लेकिन जो भी ले रहा है, कहीं से भी गाड़ी लो, लेकिन ये देख कर लो, पेपर जो बता रहे हैं वो मिलने वाले हैं क्या, जो चीज़ गाड़ी के टायर कंडीशन है वो देने वाले हैं क्या, जो चीज़ें गाड़ी के अंदर वेराइटी बता रही है वो चीज़ तुमको मिल रही है क्या, वो चीज़ आप चेक करके लो दोस्तों। क्या रहता, वीडियो के जरिए आप आते हैं, FaTFaTi BaBa के जरिए आप इतने दूर से जहाँ से भी आप वीडियो देख रहे हैं, जहाँ से भी आप हमारे पास आने वाले हैं, तो इसमें इनका कोई दोष नहीं रहेगा। जो भी गाड़ी है आप अपने जरिए से एक से दो आदमी साथ में लाइए। एक मैं सादा उदाहरण देता हूँ, एक शर्ट अगर आदमी लेने गया तो 4 बार पहन के देखता, 4 लोग 4 जगह का पहन के देखता, क्या भाई अच्छा दिख रहा क्या नहीं दिख रहा। तो 4-5 लाख रुपए की, 10 लाख रुपए की आप चीज़ ले रहे हो दोस्तों। तो मेरा बोलने का मतलब एक से दो लोगों को बताकर और सब अच्छे से करके लीजिएगा। ओके, जय महाराष्ट्र, जय हिंद। ओके, इसके बाद अभी ये इतना 2-3 गाड़ियाँ रहे मित्रांनो, इतने बता देता हूँ। ये है 2019 की जीप एक्सल है, नहीं छोटी है, सॉरी सेंसर वाली है, छोटी है, 2019 की, 2,20,000 रुपये इसका ऑफर रखे हुआ है, निगोशिएबल है, कम ज़्यादा हो जाएगा। उसके बाद आगे अपन बताते हैं तुम्हारे को, अच्छे कंडीशन में खूबसूरत गाड़ी है। उसके बाद ये 2014 की गाड़ी है दोस्तों, 1,60,000 रुपये इसका ऑफर रखे हुआ है, निगोशिएबल है, कम ज़्यादा इसमें भी हो जाएगा। उसके बाद अभी पेपर इसके भी नवे है, उसके भी नवे है। और उसके बाद 2018 की गाड़ी है, 2 साल की पासिंग, 1 साल का इंश्योरेंस, 2,30,000 रुपये इसका ऑफर रखे हुआ है, निगोशिएबल, कम ज़्यादा हो जाएगा। उसके बाद आता है देखो मेगा एक्सल, खूबसूरत गाड़ी है, चारों टायर बटन है दोस्तों, अच्छे कंडीशन में मेगा एक्सल एक और है हमारे पास, मतलब 3-3 स्टॉक में मेगा एक्सल है दोस्तों, अच्छी कंडीशन में गाड़ी है, नवे नवे पेपर है। इसका अपन ने 3.5 लाख रुपये ऐसा ऑफर रखा है, 2018 की गाड़ी है। हाँ, इसके बाद अपने पास बैग में कुछ टरका है दोस्तों, मैं तुमको बाद में लेंगे अपन, ठीक है, ओके.
भैया, एक बार ॲड्रेस शेअर करिए अपना.
हाँ, अपना जो ॲड्रेस है दोस्तों, ये आहे आपला जे ॲड्रेस आहे मित्रांनो, ते आहे बीड बायपास, निशान पार्क हॉटेलच्या बाजूला, MIT कॉलेजच्या जवळ, इथं आपल्या बीड बायपासला आपला हे ऑफिस आहे मित्रांनो. तर तुम्ही इथं येऊन एकदा भेट द्या आम्हाला आणि म्हणजे बघा, आमच्याकडे व्हेरायटीमध्ये खूप काही चेंजेस होत राहते मित्रांनो. म्हणजे आज जे व्हिडिओ आम्ही काढलेला आहे याच्यातून कसं आहे, तुम्ही कधी पाहतात कधी नाही, म्हणजे काही गाड्या याच्यातून चालले जाते मित्रांनो. तर जेणेकरून तुम्हाला इथं यायच्या अगोदर तुम्ही एकदा कॉल करून यायचं मित्रांनो. माझा एकदा नंबर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 8459741080, 8459741080, ये मेरा नंबर है दोस्तों पर्सनल. आप मुझे खुद भी इन गाड़ियाँ जितने भी आपने वीडियो में देखे, आपको इन कोई भी गाड़ी की जानकारी चाहिए दोस्तों, तो आप मुझे डायरेक्ट कॉल करके कितना लोन होता, क्या होता, ये आप मेरे को कॉल करें. माझा नंबर आहे मित्रांनो 8459741080.